हॅलो गाईज, मी वर्षा साळुंके. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आम्ही डोंगरातून चालत होतो. खूप छान आम्हाला वाटत होतं. आनंद घेतला आम्ही. आम्हाला एक गणपतीचं मंदिर, थोड्या पायऱ्या होत्या. खूप दमलो होतो पायऱ्यावरून. नंतर पुन्हा आम्ही डोंगरातून चालत असताना खूप चिखल होता. त्या चिखलातून आम्ही चालत होतो. आम्हाला मंदिराच्या पायऱ्या, शंकराचं मंदिर. मी छान अशी पूजा केली. करताना खूप छान समाधान वाटत होतं. नमस्कार करून आम्ही ते अनेक महादेवाच्या प्रत्येक पिंडीमध्ये मा पाणी साचले तरीही आम्ही आतमध्ये जाऊन दर्शन घेतले. मोठ्या प्राचीन काळी पिंडी, पिंडींना आम्ही स्नान घालून नमस्कार केला. ऐकलं जातं की ते एक लाख महादेवाच्या पिंडी जशाच्या तशा प्राचीन काळच्या, अजिबात झिजलेल्या नाही. एवढं छान देवस्थान असूनही कोणाला माहिती नाही अजून. हे बघा, हे बघा महादेवाची पिंड बघा. दगडातील हंडे, देवाच्या पिंडीवर मूर्ती, मुखी महादेवा. खूप अनेक तऱ्हेच्या महादेवाच्या पिंडी होत्या तिथे. असे नेहमीच ब्लॉग बनवेन, ते बघत राहा. धन्यवाद.